त्यांना विचार, कोविडमध्ये तुमच्या बापाने काय केलं विचारून घ्या.
उद्धव साहब ने बहुत कुछ किया है.
नाही नाही कोविडमध्ये तुमच्या बापाने काय केलं तेवढं विचार. निव्वळ अदानी नाही तर त्याच्याबरोबर सरकार, या सरकारनं लाचारी केवढी पत्करली तुम्हाला माहिती आहे. महाराष्ट्रातून किती प्रकल्प गेले याची जाण तुम्हाला आहे. असे प्रकल्प जेव्हा येतात, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन या प्रकल्पाबाबत जे प्रश्न विचारले त्या एकाही प्रश्नाचं उत्तर ते देत नाहीये. त्यामुळे प्रश्नाला बगल देऊन वेगळाच काहीतरी बोलण्याचं चालू आहे, त्यावर उत्तर देणं आत्ता योग्य नाही. आदरणीय उद्धवजी साहेब जेव्हा ह्या मोर्चाला संबोधित करतील तेव्हा तुम्हाला कळेल.
आज सत्ताधाऱ्यांकडून असं देखील बोललं जात आहे की जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अ, याच्या धारावीविरोधात काही बोल काही केलं नाही, अशी टीका देखील केली जाते.
त्यांना विचार, कोविडमध्ये तुमच्या बापाने काय केलं विचारून घ्या.
उद्धव साहब ने बहुत कुछ किया है.
नाही नाही कोविडमध्ये तुमच्या बापाने काय केलं तेवढं विचारून घ्या. कोविड पण ते मुख्यमंत्री तेव्हा कोविडचा काळ होता, तुमच्या बापाने कोविडमध्ये काय केलं ते पहिले सांगा, मग आम्हाला कळू.
कोविड में उद्धव साहब ने संभाला स्टेट को.
सावंत साहेब, आम्ही धारावीकर आणि आम्हाला हक्काची घरं हवी आहेत अशा प्रकारचं बॅनर सुद्धा कलानगरला लावले, ते नक्की धारावीकरांनी लावलेत असं वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच लावलंय धारावी. धारावीकरांना हक्काची घरं हवीच आहेत ना, का नको आहेत?
नाही, परंतु आम्हाला हक्काची घरं हवी आहेत, विरोध करू नका अशा आशयाचे ते बॅनर.
उद्धवजी ठाकरे साहेब उद्धवजी ठाकरे साहेब म्हणाले हक्काचे घर द्यायणारच, त्यांना घर मिळालंच पाहिजे, पण ते धारावीत मिळालं पाहिजे. लक्षात आलं का? त्यांनी मांडलेल्या प्रश्नाबद्दल उत्तर दिलं का? आम्ही घर देऊ, हो कुठे द्याल ते सांगा ना. आलं लक्षात?
बरं, दुसरा एक विषय, देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की ठाकरेंचं हिंदुत्व
जाऊ दे, मला वाटतं ह्या विषयात आता उद्धवजी साहेब येतील
सावंत साहब आगे बढ़ो,
ठाकरेंचं हिंदुत्व खरं नाहीये असं ते म्हणाले.
आणि नाही आता उद्धवजी साहेब.
धारावी बचाओ, धारावी बचाओ.
सावंत साहेब, भाजपचं हिंदुत्व खरं आहे आणि.